नमस्कार मित्र हो, श्री स्वामी समर्थ. मित्र हो, बघा आपण घरामध्ये आपल्या सकारात्मकता जाणण्या जाणवण्यासाठी आपल्याला घरगुती कोणते उपाय केले पाहिजेत की आपल्या घरामध्ये कायम आपल्याला एकदम मन प्रसन्न राहील आणि आपल्या घरामध्ये सकारात्मकता कायमस्वरूपी राहील. मग त्यासाठी मी आज सांगणार आहे की घरगुती तुम्ही उपाय करा. तुम्हाला बाहेर कोणत्याही गोष्टीची गरज नाही, कोणती गोष्ट करण्याची किंवा पूजाविधी करण्याची, बाहेरचे शांती वगैरे करण्याची. तुम्ही घर घरगुती पद्धतीने सुद्धा तुमच्या घरामध्ये सकारात्मकता नक्कीच आणू शकता. त्यातला सर्वात पहिला म्हणजे आपण काय करायचं आहे, घरात सकारात्मकता राहण्यासाठी आपलं घर नेहमी स्वच्छ आणि नीटनेटकं ठेवायचं आहे. तुम्हाला माहिती आहे की आपण घरामध्ये जाळ्या जळमट येतात किंवा काय कचरा असतो तो लगेच वारंवार आपण काढला पाहिजे आहे. किंवा आपण कधी काय करतो तर सणवार आला तरच आपण घर साफसफाई करत असतो, बारीक सारीक गोष्टी आपण घरातल्या काढत असतो सणवार आला तरच. तर तसं न करता आपण खूप म्हणजे दर एक आठवड्यातून एकदा तरी आपण बारकाईने घरातली सफाई करायला पाहिजे आणि त्यामुळे तुमच्या घरातली जे नकारात्मक शक्ती आहे ती नक्कीच बाहेर जाण्यास मदत होणार आहे. घरामध्ये तुम्हाला स्वतःला असे खूप छान असं वातावरण मिळणार आहे, सकारात्मकता जाणवणार आहे. म्हणून तुम्हाला घर हे नेहमी स्वच्छ आणि नीटनेटके ठेवायचं आहे. दुसरा मुद्दा म्हणजे आपल्याला सकाळची पूजा आणि स्तोत्र म्हटले पाहिजे. तर सकाळी उठल्यानंतर आपल्याला स्नान आदी कर्म करून आपल्याला देवाचा पहिल्यांदा दिवा लावायचा आहे. आपण जेव्हा आंघोळ करून येतो तेव्हा पहिल्यांदा आपल्याला दीप प्रज्वलित करायचा आहे आणि त्याच्यामुळे काय होणार आहे, घरामध्ये खूप छान असं वातावरण निर्माण होणार आहे, तुमचं मन प्रसन्न राहणार आहे. आणि त्याच्यामुळे तुम्ही घरामध्ये धूप वगैरे पण सुद्धा जाळायला पाहिजे आणि धुपाचा जेव्हा सुगंध आपल्या घरामध्ये पसरतो तेव्हा नक्कीच तुमच्या घरामध्ये सकारात्मकता तुम्हाला स्वतःला जाणवेल, घरातली इतर लोकंसुद्धा प्रसन्न राहतील. म्हणून तुम्हाला सकाळी उठल्यानंतर स्नान आदी कर्म करून आपल्याला देवाची पूजा करायची आहे. आपल्याला पाच दहा मिनिट तरी का होईना पण आपल्याला नामस्मरण करायचं आहे. तुम्ही कोणत्यासुद्धा देवाचे नामस्मरण करू शकता, तुम्ही ज्या देवाला मानता त्या देवाचे तुम्ही नामस्मरण करू शकता. आता पुढचं म्हणजे तुळशीची झाडे आपल्याला लावायची आहेत. आपल्या घरामध्ये एक तरी तुळशीचं रोप असणं खूप महत्त्वाचं आहे. आपली हिंदू संस्कृतीमध्ये बघा, उठल्यानंतर आपण तुळशीला पाणी घालत असतो आंघोळ केल्यानंतर, तर हे खरंच खूप छान असं सवय आहे. आणि प्रत्येकाने आंघोळ केल्यानंतर एक ज एक तांब्याभर तरी पाणी आपल्याला तुळशीला अर्पण करायला पाहिजे. आणि बघा म्हणतात ना की ज्या घरात तुळशी वृंदावन भरपूर असतील त्या घरात यमाचं स्थान नाही, म्हणजे यमसुद्धा त्या घरातल्या लोकांना घेऊन जाण्यासाठी येण्यासाठी घाबरत असतो. म्हणून तुम्हाला तुळशी वृंदावन हे घरामध्ये जितकं लावता येईल घराच्या आजूबाजूला परिसरात तितकं तुम्हाला ते लावायचं आहे आणि त्याच्यामुळे सुद्धा तुम्हाला घरामध्ये सकारात्मकता नक्कीच जाणवणार आहे. आणि तुम्ही हा प्रयोग करून बघा. हिरवळ, आपल्याला हिरवळ बघितलीच किती छान वाटतं. पावसाळ्यात बघा सगळीकडे हिरवळ असं वातावरण असतं, आपण बाहेर फिरण्यासाठी जात असतो खास करून. तर अशामुळे आपल्याला घरामध्ये आजूबाजूला सुद्धा आपल्याला घरामध्ये हिरवळ अशी पसरवली पाहिजे आणि आजूबाजूचं वातावरण आपल्याला हिरवळ असं छान ठेवलं तर आपल्याला नक्कीच सकारात्मकता त्यामुळे जाणवणार आहे.
पुढचा पॉईंटमध्ये म्हणजे मिठाचं पाणी, तुम्हाला मिठाच्या पाण्यानं काय करायचं आहे, लादी पुसायची आहे. आठवड्यातून किमान एक ते दोन वेळेला तुम्हाला मिठाचं पाणी टाकून लादी म्हणजे आपली फरशी जी आहे ती तुम्हाला फरशी पुसून काढायची आहे. मिठाचं पाणी टाकू शकता, त्याच्यामध्ये तुम्ही गोमूत्र थोडंसं टाकू शकता, नंतर गंगाजल टाकू शकता. अशा रीतीने तुम्ही ते मिठाचं पाणी पूर्ण आपल्या घरामध्ये लादी पुसून घ्यायचं आहे. रोज जर शक्य नसेल तर किमान तुम्ही दोन वेळा तरी आठवड्यातून मिठाच्या पाण्याने लादी पुसा. बाकीच्या वेळेला तुम्ही साध्या पाण्याने लादी पुसली तरी सुद्धा चालते. तर पुढचा पॉईंट म्हणजे आपल्याला सुगंधी धूप तर आपण म्हटलंच की रोज सकाळी उठल्यानंतर आपण पूजा वगैरे झाल्यानंतर आपल्याला धूप दीप आपल्याला लावायचा आहे आणि सगळ्या संपूर्ण घरामध्ये आपल्याला तो धूप आणि दीप आपल्याला पसरवायचा आहे. त्याच्यामुळे सुद्धा बघा तुम्हाला आनंदी असं वातावरण तुमच्या घरात बघायला मिळणार आहे. तुमचं मन हे प्रसन्न राहणार आहे आणि हे नक्कीच करून बघा तुम्ही. आणि पुढचं वातावरण म्हणजे चांगली प्रकाश व्यवस्था. तर बघा आपल्या घरात नेहमी प्रकाशाची पुरेपूर असं हे पाहिजे की प्रकाश आपल्या घरात कुठून ना कुठून तरी आला पाहिजे. काळोखा किंवा अंधार असेल तर बघा आपल्याला पण तिथं काम करताना खूपच आपल्याला कंटाळवाणा वाटतं. म्हणून आपल्याला काय करायचं आहे, जितका जास्त प्रकाश आपल्या घरात येईल तशी व्यवस्थाच आपण करून घ्यायला पाहिजे. तुम्ही लाईटचा वापर करा. जिथे पण जरा एखादा कोपरा असेल आणि त्या कोपऱ्यामध्ये जर तुम्हाला अंधार वाटत असेल तर तुम्ही तिथे एखादी लाईट लावून घ्या आणि त्याच्यामुळे तुम्हाला काय जाणवणार आहे, सकारात्मकता नक्कीच जाणवणार आहे तुम्हाला. म्हणून तुम्हाला काय करायचं आहे, जिथे सुद्धा घरामध्ये अंधार वाटत असेल तुम्हाला तिथे तुम्हाला नक्कीच तुम्हाला आपल्याला सकारात्मकता जाणवण्यासाठी आपल्याला लाईटचा प्रकाश आपल्याला तिथे मिळायला पाहिजे, असा वापर करायला पाहिजे लाईटचा. किंवा सूर्यप्रकाश जितका आपल्या घरामध्ये प्रवेश करेल. बघा सकाळी उठल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की उठून पहिल्यांदा आपल्या खिडक्या वगैरे सगळ्या उघडायच्या आहेत. तुम्हाला जितका सूर्यप्रकाश घरामध्ये येईल तेवढं छान आणि आनंदमय वातावरण राहणार आहे. घरात रात्रभर आपले दरवाजे वगैरे खिडक्या बंद असतात, त्यामुळे उठल्यानंतर आपल्याला सर्वप्रथम काय करायचं आहे तर घरामध्ये सगळ्या ज्या काही खिडक्या आहेत त्या आपल्याला विंडोज ओपन करायच्या आहेत आणि बघा तुम्हाला नक्कीच एक छान वातावरण तुम्हाला तिथे दिसून येईल. आणि पुढचं म्हणजे आपल्याला सात्विक वातावरण आपल्याला घरामध्ये ठेवायचं आहे. म्हणजे काय सात्विक वातावरण म्हणजे काय, तर आनंदी. घरामध्ये बघा चिडचिड करायची नाही, रागराग करायची नाही, कुठल्या तर गोष्टीवरून छोट्या छोट्या गोष्टीवरून भांडणं करायची नाहीत. तर आपल्याला घर हे दोघांचं असतं. मी कायम म्हणत असते की घर हे दोघांचं असतं, दोघांनी आवरायचं असतं, दोघांनी सावरायचं असतं. म्हणून तुम्हाला काय करायचं आहे, घरामध्ये कोणत्या पण गोष्टीची तुम्हाला सकारात्मकता ठेवण्यासाठी रागराग करायचा नाही, द्वेष करायचा नाही कुठल्या गोष्टीचा, आणि तुम्हाला आनंदी असं घरात वातावरण ठेवायचं आहे. कधीतरी तुम्हाला वाटलं की हां बाबा आपल्या मनपसंत गोष्ट घडत नाही तर तुम्ही ती समजावून सुद्धा सांगू शकता. चिडचिड करूनच गोष्टी सॉल्व्ह होऊ शकतात असं नाही. म्हणून तुम्हाला काय करायचं आहे, घरामध्ये कायम आनंदी आणि वातावरण सकारात्मक वातावरण राहण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर समजून घेऊन राहायचं आहे. एखादी गोष्ट बघा आपण छोट्या छोट्या गोष्टींसुद्धा भांडत असतो की आपल्या जर काही काम असेल तर आपल्या आपण मुलांना सांगत असतो की हे कर ते कर, त्यांनी नाही केलं तर आपण शिवीगाळ करत असतो किंवा रागराग करत असतो. तर अशा गोष्टी न करता तुम्हाला त्या समजून घेऊन करायचं आहे. घरामध्ये एक आनंद वातावरण तुम्हाला ठेवायचं आहे, त्याच्यामुळे सुद्धा तुम्हाला घरामध्ये खूप सकारात्मकता जाणवणार आहे. म्हणून द्वेष, चिडचिड, रागराग घरामध्ये कधीच करू नये. आणि पुढची गोष्ट म्हणजे शुभचिन्ह. आता आपल्याला शुभचिन्ह सुद्धा काढायचे आहेत. आपण शुभचिन्ह काढतो पण काय करतो, कोणत्या तरी सणानिमित्तच आपण दरवाजावरती स्वस्तिक काढतो किंवा उंबरा आपण स्वच्छ पुसून वगैरे घेत असतो एखाद्या सणावाराला. पण तसं न करता आपण कायम म्हणजेच रोज जरी शक्य नसेल तर तुम्ही दर गुरुवारी किंवा दर शुक्रवारी उंबरा स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. हळदी चंदनाचं लेपन सुद्धा करायचं आहे आपल्या उंबऱ्याला. हळदी चंदनाचं लेपनमध्ये काय करायचं तर गोमूत्र घ्यायचं, हळद घ्यायची आणि थोडंसं त्याच्यामध्ये गंगाजल टाकायचं आहे, चंदन टाकायचं आहे. अशा रीतीने तुम्हाला हे घट्टसर असं लेपन तयार करून आपल्या उंबऱ्यावरती लावायचं आहे आणि आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. आठवड्यातून किमान एकदा तरी आपण शुभचिन्ह हे आपल्या दरवाजावरती काढली पाहिजेत. शुभचिन्हामध्ये आपल्याला काय येतं, स्वस्तिक येतं किंवा आपण घरामध्ये घंटा वगैरे सुद्धा वाजवायचे आहे. रोज देवपूजा झाल्यानंतर आपल्याला घंटानाद हा केला पाहिजे. आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर शंखच सुद्धा वाजवायचा आहे. रोज आपल्याला एक वेळेला तरी संध्याकाळी तुम्ही सात वाजता जरी शंखाचा निनाद केला म्हणजे शंख वाजवला तरी सुद्धा त्याचा बघा तुम्हाला खूप छान असा घरामध्ये सकारात्मकता जाणवणार आहे. आणि शंखाचा नाद केला तर आपल्याला घरामध्ये लक्ष्मीचा वास नेहमी राहतो. म्हणून आपल्या पूजेमध्ये शंख हा नेहमी पूजला पाहिजे आणि शंखाचा नाद हा आपण केला पाहिजे. तर अशा रीतीने आपण काय करायचं आहे, शंखनाद करायचा आहे. तर या गोष्टी आपल्या घराला सकारात्मकतेकडे वळवून नेणार आहेत. म्हणून तुम्हाला या गोष्टी नक्कीच पाळायच्या आहेत आणि या गोष्टी जर तुम्ही पाळल्या तर आपल्या घरामध्ये सकारात्मकता ही कायम टिकून राहणार आहे. तर तुम्हाला आजची ही संपूर्ण माहिती कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि तुम्ही जर आपल्या Swami Leela चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भरपूर सेवेकरी आहेत की जे फक्त व्हिडिओ बघतात पण आपल्या चॅनलला सबस्क्राईब अजून केलेलं नाही. कोणी नवीन असतील तर त्या सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, सेवा करा आणि सेवेकरी व्हा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. धन्यवाद.